अ, गणेश जयंती निमित्त शिरूर शहरातील हलवाई चौक मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे अ, महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून आपण अ, पाहू शकता या ठिकाणी अ, शेकडो नागरिक अ, महाप्रसादाचा आस्वाद घेताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. अ, हलवाई चौक मित्रमंडळाचा हलवाई राजा अ, हा गणपती नवसाला पावणारा गणपती म्हणून अ, ओळखला जातो. दरवर्षी या ठिकाणी मित्रमंडळाच्या वतीने अ, एक पौष्टिक जेवण या ठिकाणी अ, नागरिकांना दिलं जातं, भाविकांना दिलं जातं. आपण पाहू शकता अ, या ठिकाणी
सहर्ष असं स्वागत.
अ, हलवाई चौक मित्रमंडळाचा राजा गणपती आपण पाहू शकता या ठिकाणी अ, महागणपतीचं दर्शन गणेश जयंती निमित्ताने आपला पाहावयास मिळत आहे.
दरम्यान या ठिकाणी ए एम नाईन या पोर्टलचे संपादक आणि दैनिक पुढारीचे बातमीदार माननीय अभिजित दादा आंबेकर उपस्थित झाले. त्यांचं स्वागत या ठिकाणी मंडळाच्या वतीने श्रीफळ देऊन करण्यात येत आहे.
या ठिकाणी
त्याचबरोबर त्यांच्या समवेत आलेले हुडको त्यांचं स्वागत श्रीफळ देऊन करण्यात येत आहे. धन्यवाद आपण आलात. मंडळाच्या वतीने आपलं मनपूर्वक सहर्ष असं स्वागत.
मित्रमंडळाच्या वतीने अ, महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. अनेक वर्षापासून हा उपक्रम राबविला जात असून हलवाई चौक मित्रमंडळ म- मित्रमंडळाच्या वतीने आपण या ठिकाणी आपण पाहत आहोत हलवाई चौकाचा राजा या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. या मंडळाचे अध्यक्ष अ, प्रसाद लांडे, अ, अ, कार्यकर्ते विजय जाधव, अ, माजी अध्यक्ष सतीश धुमाळ, रणजित गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहे. आता आपण माजी अध्यक्ष सतीश धुमाळ यांच्याशी आपण बातचीत करत आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण काय सांगाल, आज गणेश जयंती निमित्त आपण महाप्रसादाचं आयोजन केले आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
गेल्या वीस वर्षापासून शिरूर शहरामध्ये सर्वप्रथम गणेश जयंतीच्या निमित्तानं महाप्रसादाची परंपरा या ठिकाणं आमचे मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय सुभाष भाऊ पुजारी, मुसळे बंधू, परदेशी बंधू, घोडके बंधू आणि सर्वच मंडळाच्या सक्रिय कार्यकर्त्यांच्या वतीनं ही परंपरा या ठिकाणी सुरू करण्यात आली. यामध्ये साधारणपणे महाप्रसाद म्हटलं की एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने महाप्रसाद देण्याची मंडळाची परंपरा आहे. यापूर्वी मान मंडळानं पुरणपोळीपासून श्रीखंडपुरी, त्याचबरोबर मांसवडी अशा वेगवेगळ्या प्रकारचं महाप्रसादाचं आयोजन केलेला आहे. जवळजवळ तीन हजाराहून अधिक भाविक दरवर्षी या ठिकाणी गणेश जयंतीच्या निमित्तानं महाप्रसादाचा लाभ घेत असतात. शिरूर, श्रीगोंदा आणि पारनेर या तिन्ही तालुक्यातील भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणच्या या गणेश जयंतीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. विशेषतः महिला भाविक यांची मोठी संख्या ही या ठिकाणी असते. त्याचबरोबर मंडळाच्या वतीनं शिक्षक दिनाच्या दिवशी आदर्श शिक्षक प्रेरणादायी शिक्षक पुरस्काराचं वितरण मागील दहा वर्षापासून केलं जातं. जे विद्यार्थी गरजू विद्यार्थी आहे त्या गरजू विद्यार्थ्यांना शालेय मदत असेल, त्याचबरोबर कोरोनाच्या काळामध्ये जे रस्त्यावरनं प्रवा प्रवासी जात होते, नागरिक जात असेल त्यांना अन्नदान असेल, त्याखेरीज विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम जे आहेत ते मंडळ सातत्यानं राबवत असते. पुणे जिल्हा ग्रामीण पोलिसाच्या वतीनं सुद्धा उत्कृष्ट गणेश मंडळ म्हणून मंडळाला यापूर्वी सन्मानित केलेला आहे. विविध धर्मियांचा सक्रिय सहभाग हे मंडळाचं वैशिष्ट्य आहे. नवसाला पावणारा गणेश म्हणून याची ख्याती आहे आणि अनेक जण या ठिकाणी मोठ्या उत्साहानं सहभागी होतात.
अ, कितवं वर्ष आहे सर हे असं महाप्रसाद आयो- आयोजन करण्याचं?
हे साधारणपणे चोवीसावं वर्ष आहे.
आपण पाहू शकता शिरूर शहरातील हलवाई चौक हे चोवीस वर्ष साजरं करत आहे. पुढच्या वर्षी सिल्वर जुबली वर्ष हे मित्रमंडळ महाप्रसादाचं आयोजन करत आहे. या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष अ, लांडे आ- उपस्थित आहे. काय सांगाल आपण? अ, यावर्षी आपण अध्यक्ष आहात, या महाप्रसादाबद्दल काय सांगाल?
भरभरून सगळेजण आपल्या इथं मदत करतात, आयोजन करतात, कार्यकर्ते असतात, सर्वजण असतात. सगळे मंडळाचे जे कार्यकर्ते ते स्वतःहून राबून काम करतात, त्याच्यामुळे ते सगळं नियोजन व्यवस्थित होतं.
अ, हे होते मंडळाचे अध्यक्ष प्रसाद लांडे, अ, मंडळाचे कार्यकर्ते विजू जाधव. काय सांगाल विजू भाऊ आपण? हे चोवीस वर्ष आहे आपलं महाप्रसादाचं.
मंडळाच्या या उपक्रमामध्ये सर्व शिरूर शहरवासियांचा तसेच सर्व कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतोय आणि जे अजून जे म अजून जे कार्यक्रम जे मंडळातर्फे जे सादर होतात त्याला पण त्याला पण नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो. ही सगळं ही सर्व गणरायाची कृपा असल्याचं असं सांगितलं जातं. बस.
अ,